महाजेनकोच्या वॉशरीजद्वारे कोल वॉश प्रक्रियेनंतर तयार होणारा चांगल्या दर्जाचा कोळसा जाणीवपूर्वक रिजेक्ट कोल म्हणून दर्शवून खुल्या बाजारात विकला जात असल्याचा गंभीर आरोप आमदार किशोर जोरगेवार यांनी आज विधानसभेत उपस्थित केला. हा मोठा भ्रष्टाचार असून याची चौकशी करण्याची मागणी यावेळी औचित्याच्या मुद्द्यावर बोलताना त्यांनी अधिवेशनात केली आहे.
महाजेनको असेल किंवा इतर उद्योग असतील, ते कोळसा वॉश कोल घेण्याचं एक नावाखाली मोठं रॅकेट आहे. मी तुम्हाला जर आकडे सांगितले अध्यक्ष महाराज तर या सभागृहामध्ये सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे जाईल, त्या आकड्याकडे जाईल. हा जो वॉश कोल जो महाजो महाजेनको कोल घेतो आणि तो त्याच्यातला रिजेक्ट कोल असतो, साधारणतः वीस टक्के कोळसा हा रिजेक्ट कोल म्हणून दाखवला जातो आणि त्याचा जर आकडा किंमत काढली तर मागच्या वेळेस हा मोठा घोटाळा अध्यक्ष महाराज तेरा लाख साधारणतः दोन पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी टन इतका रिजेक्ट कोल दाखवलेला आहे आणि हा टन हा कोळसा सहाशे रुपये टनाने दिला जाते. जो वॉशरी वॉशिंग करणार आहे त्यालाच हा विकल्या जाते आणि हा रिजेक्ट राहतच नाही. मुळात त्या कोळशामध्ये आलेला उत्तम दर्जाचा कोळसा हा पहिले काढला जाते, तो वीस टक्के कोळसा बाजूला केला जातो आणि तो सहाशे रुपये टनानी घेतला जाते. आणि याची जर घोटाळ्याची जर किंमत काढली अध्यक्ष महाराज तर हा तेरा हजार कोटीपेक्षा अधिकचा मोठा घोटाळा या ठिकाणी आहे. म्हणजे एकीकडे तफावत बघा अध्यक्ष महाराज, त्यांना सहाशे रुपये टनानी दिलं जाते आणि जो महाजेनकोच्या प्लांटमध्ये आहे, पॉवर प्लांटमध्ये, त्याचा पंधराशे रुपये रेट मिळतो. या ठिकाणी जर coal washery open wash coal करायचाच असेल तर या ठिकाणी महाजेनको जिथे पॉवर प्लांट आहे त्या ठिकाणी खूप मोठी जागा आहे, पाण्याची उपलब्धता आहे आणि एवढं न करता पॉवर प्लांटच्या बाहेर या कोल वॉशरीची निर्मिती केलेली आहे, केवळ आणि केवळ हा भ्रष्टाचार करण्याकरता दिलेली आहे. आणि ज्या उद्देशातून याची निर्मिती झाली अध्यक्ष महाराज तो उद्देश कुठेही संप कमी होताना दिसत नाही. वॉश कोल याकरता वापरला पाहिजे की त्या माध्यमातून प्रदूषण कमी होईल. परंतु अध्यक्ष महाराज मी त्या जिल्ह्यातून येतो ज्या ठिकाणी fore forty two percent fore forest covering आहे आणि एवढं असताना सुद्धा भारतातला चौथ्या क्रमांकाचा प्रदूषित जिल्हा म्हणून होतो. केवळ आणि केवळ आम्ही थर्मल एनर्जी निर्माण करतो, त्याच्यामुळे या ठिकाणी प्रदूषण होत आहे. आपण सरकारला हे निर्देशित करावे का हा रिजेक्ट कोल वॉश कोलच्या माध्यमातून होणारा जो मोठा जो भ्रष्टाचार आहे तो बंद करावा आणि कोल वॉशरी आपल्या पॉवर प्लांटच्या परिसरामध्ये जर आवश्यक असेल तर त्या ठिकाणी निर्माण करावे, ही एवढी माझी या ठिकाणी विनंती असणार आहे. धन्यवाद.